नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण येळेगाव म्हणजेच बोल्डा स्टेशन या ठिकाणी आलेलो आहेत. कापसामध्ये मागील 15 दिवसापासून सतत पाऊस चालू असल्यामुळं या ठिकाणी फवारणी लांबली होती आणि या ठिकाणी आपल्याला मावा, तुडतुडे आणि थ्रिपचा अटॅक पाहायला मिळेल. तर या ठिकाणी आज दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी फवारणी घेतलेली आहे. तर प्रत्यक्ष शेतकऱ्यापासून आज आपण जाणून घेऊ की या ठिकाणी कोणत्या कीटकनाशकाचा वापर केला, त्याच्यामध्ये त्याचे काय रिझल्ट आले आणि त्याचं काय प्रमाण होतं ते आपण प्रत्यक्ष त्यांच्यापासून जाणून घेऊ. दादा, पहिले तुमचा परिचय द्या.
माझा आकाश कळमराव मंदाडे, येळेगाव गवळी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
बरं, आज आपण या ठिकाणी कापसामध्ये फवारणी घेतलेली आहे, बरोबर आहे.
घेतलेले.
या ठिकाणी आपण कोणत्या कीटकनाशकाचा वापर केला?
फिनोरा. फिनोरा.
फिनोरा. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे जे फिनोरा आहे, ग्रोवेरो टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं फिनोरा आपण या ठिकाणी वापरलेलं आहे कापसामध्ये. याचा काय डोस घेतला आपण?
आपली 30 घेतला.
30 ml, म्हणजे 10 ते 12 लिटरच्या पंपाला या ठिकाणी यांनी 30 mlचा फिनोराचा डोस घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला याच्यात काय रिझल्ट वाटले?
मावा, तुडतुडा हे आम्ही फवारायच्या अगोदर लय होता, तर फवारे एक टाकी झाल्यानंतर दुसरी टाकी भरून नंतर पडला जागीच.
हां हां हां, म्हणजे जे आपले तुडतुडे होते ते आपल्याला खालच्या पानावर या ठिकाणी आलेले पाहायला मिळाले.
चालेल, पाय भेटले.
तर एकंदरीत मित्रांनो, फवारणी केल्याच्या नंतर 1 ते 2 टाक्या झाल्याच्या नंतर यांनी काय रिझल्ट वाटायले किंवा फवारल्याच्या नंतर बा त्या ठिकाणी मध्ये रिॲक्शन दिसते हे पाहण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले होते. आपण फवारणी या ठिकाणी चालू केली होती, या ठिकाणी एंड केलेला आहे. तर या ठिकाणी ज्यावेळेस पहिले 1 ते 2 पंप पडल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी पहिल्या 2 तासामध्ये जाऊन पाहिलं तर या ठिकाणी काय आहे की जो पहिल्या पानावर जे बसलेला जो तुडतुडा आहे तो एकदमच या ठिकाणी खालच्या पानावर आपल्याला गळून आलेला पाहायला मिळाला. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तर जवळपास मित्रांनो यामध्ये तुम्ही पाहू शकता या कापसामध्ये की हा जो कापूस आहे हे एकदम काय झालेलं आहे की तुडतुड्याचं प्रमाण जास्त झाल्यामुळं या ठिकाणी पानाच्या कडा ह्या पिवळ्या झालेल्या आहेत आणि पानं जे एकदम घंटीसारखे झालेले आहेत आणि याच्यावर जो तुडतुड्याचा जो प्रमाण होतं हे खूप मोठ्या प्रमाणात होतं. आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांनी फिनोरा नावाचं जे कीटकनाशक आहे ग्रोवेरो टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं हे 10 ते 12 लिटरच्या पंपाला 30 ml घेऊन फवारणी केली, याच्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट पण घेतलं होतं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आजच्या आज तर आपल्याला पानामध्ये किंवा झाडामध्ये एकदम बदल दिसणार नाही, पण कापसामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपल्याला कुठलाही तुडतुडा किंवा काही आपल्याला या ठिकाणी दिसणार नाही. तर हे आपल्या फिनोराचे या ठिकाणी आपल्याला जबरदस्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. तर समजा इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगताल फिनोराबद्दल की तुम्ही किती वापरायला पाहिजे किंवा वापरायला पाहिजे की नाही वापरायला?
इथं एक आपले वापरायला पाहिजेत ना, एकरी पंप 30 घेणं लागेल ना पंपा परत.
हां, प्रत्येक पंपाला या ठिकाणी 30 mlचा डोस घ्यायला पाहिजे आणि याचे रिझल्ट
आपले उत्तम आता.
एकदम जबरदस्त रिझल्ट आहे.
काय.
तर शेतकरी मित्रांनो, फिनोरा नावाचं मार्केटमध्ये हे कीटकनाशक उपलब्ध झालेलं आहे आणि आवर्जून मला तरी वाटते की तुम्ही 1 एकर कापसामध्ये फिनोराचा तुम्ही वापर करा. याचा प्रतिपंप 30 mlचा डोस आहे, तुम्ही एकदा अनुभव घ्या. धन्यवाद.